हिल स्टेशनवरची संध्याकाळ. मी डोंगर माथ्यावर उभा होतो. संध्याकाळ गहिरी होती. पश्चिमेला जांभळट लालसर किरमिजी ढग तयार होत होते. एक एक लुसलुशीत गुलाबी ढग, म्हातारीच्या केसांसारखा. हलकेच त्यावर किरमिजी रंगाची शिंपडण होत होती. मनात आलेल्या पुसटशा कल्पनेचा पक्का विचार व्हावा तसा त्या ढगाला ठाशीव आकार येत होता, गडदपणा येत होता. पाहता पाहता तो ढग तसल्याच दुसऱ्या ढगांच्या राशीत फेकला जात होता. त्याचा आकार हळूहळू इतर ढगांत मिसळून जात होता आणि मावळतीकडे किरमिज्या रंगाचा शांत समुद्र तयार होत होता. मी कितीतरी वेळ ढगांच्या हालचाली पाहत राहिलो. उंचावर उभा होतो. वाटले कधी जमिनीवरून पाय सुटतील आणि खाली ओठंगलेल्या आभाळात पोचू, सांगता येणार नाही. या विचारासरशी मी किंचित घाबरून गेलो. त्या घाबरण्यातही मौज होते. मी खाली वाकून पाहिले. अफाट हिरवा रंग डोंगराच्या उतारावर पसरला होता. गर्द झाडे, दाट काळसर रहस्यमय हिरव्या रंगाची नजर उतारावरून गडगडत गेली. हिरव्या शेतांचे पट्टे. हिरव्या रंगात किती छटा असतात. निरनिराळ्या छटांचे नुसते तुकडे एकापुढे एक ठेवले आणि पुन्हा सगळ्यांचे मिळून एक हिरवागार रंग. मऊ मऊ उबदार, जन्मलेल्या बाळाच्या जावळासारखा मऊ. मध्येच वारा त्या जावळावर फुंकर घालत होता. शेतांच्या अंगावरून हिरवा शहारा सरसरत जात होता. ते हिरव्या रंगात माझे मन किती वेळ डुंबत होते कोणास ठाऊक. पण मी सहज वळून पाहिले तर प्रिया माझ्याकडे पाहत हसत उभी होती. केव्हा आलीस? मी विचारले. पुष्कळ वेळ झाला, ती हसून म्हणाली. पण तुझी तंद्री लागली होती म्हणून डिस्टर्ब केलं नाही. कसला एवढा विचार करीत होतास? विचार? खरंच कसला बरं करीत होतो? कसला असं नाही. मी आठवून पाहिले. खरेच अमुक एका गोष्टीचा विचार मी करीत नव्हतो. एकातून एक नवनवीनच आकार घेत विचार मनात तरंगत होते, माथ्यावरच्या गुलाबी ढगांसारखे. मी ओळखू तू कसला विचार करीत होतास? केसांचा पिसारा या खांद्यावरून त्या खांद्यावर फेकीत ती म्हणाली. माझा? आणि हसू लागली. हसताना तिच्या गालाला मोहक खळी पडली. वाटलं त्या खळीत एक छोटीशी गुलाबाची पाकळी बसवून टाकावी. चूक, मी वय विसरून ओरडत म्हणालो. तुझा विचार नव्हतोच करीत मी. विचार करीत होतो ढगांचा, शेतांचा, या हिरव्या रंगाचा. खरंच? डोळ्यांत अकारण गंभीरपणा आणून ती म्हणाली. कोण असतात हे सगळे? हे ढग, शेते, हिरवा रंग?
हे ना, मी स्वतः खाली बसून तिला खाली ओढत म्हटले. हे सगळे अनुभव असतात, बिनशब्दांच्या भाषेत शिकवलेले. आता हा हिरवा रंगच घे. घेतला. ती मिश्किल हसून म्हणाली. दोन वर्षापूर्वी मी जहांगीर आर्ट गॅलरीत एक प्रदर्शन पाहिलं. तिथं एका चौकटीत असाच वेगवेगळ्या छटांच्या तुकड्या तुकड्यांनी हिरवागार रंग साकार केला होता. मला त्याचा अर्थ कळेना. वाटले असा हिरवा रंग काय कोणीही फासून ठेवील. पण आज खाली पसरलेली ती हिरवीगार नदी पाहिली आणि त्या चित्राचा अर्थ एकदम ध्यानात आला. वाटलं याच अनुभवानं तो चित्रकार वेडावून गेला असणार. बरं का व्याख्याते, नीट पहा खाली, तुमचा तो हिरवा रंग आता काळा पडलाय. मी खाली पाहिले, खरोखरच अंधारू लागले होते. बाकी तू बोलायला लागलास की ऐकत राहावंसं वाटतं. एका विषयावरून दुसऱ्यावर अशा पटापट उड्या मारीत तुम्ही लोक जे बोलता ना, आम्ही लोक म्हणजे म्हणजे तू आणि कॅप्टन. प्रियाचे वडील रिटायर्ड कॅप्टन होते. ती त्यांना कॅप्टनच म्हणायची. कुठून सुरुवात करून कोठे पोचाल याचा नेम नाही. कॅप्टनना तर विषयांतर केल्याशिवाय कुठल्याच विषयावर बोलता येत नाही. खरंच मला तुझ्या कॅप्टनना कधीपासून भेटायचंय. अनुभव म्हणे. प्रिया स्वतःच विषयांतर करीत म्हणाली. कधीतरी अनुभव येतो, त्याचा अर्थ नंतर कधी कळतो. एकदा अनुभव दुसऱ्याला येतो, त्याचा अर्थ आपल्याला काही काळानं कळतो. आणि ती उगाच गंभीर झाली. पण मी तिचा गंभीरपणा फार काळ टिकू दिला नाही. बसल्या बसल्याच एक हात तिच्या भोवती टाकून मी तिला जवळ ओढले, पण तिचे शरीर तारटले. जवळ येण्याऐवजी ती दूर जात म्हणाली, नको नको, ही जागा चांगली नाही. तिची भीती काढून टाकण्यासाठी मी मुद्दामच मोठमोठ्याने हसलो आणि म्हणालो, मला ठाऊक आहे ही जागा चांगली नाही, हे स्मशान आहे. आता थंडी चांगलीच पडू लागली होती. मी मफलर गळ्याभोवती गच्च लपेटून घेतला. वारा शीळ घातल्यासारखा इकडून तिकडे भणाणा वाहत होता. मग ठाऊक असूनही तू मुद्दाम कशाला रे असं वागतोस? इथं या अशा ठिकाणी असले चाळे करायचे नसतात, समजलं? प्रिया म्हणाली. मी हसलो. अशा ठिकाणी असले चाळे करायचे नसतात म्हणजे काय? असले चाळे कुठे करावेत याचे काही नियम थोडीच आहेत. खरे म्हणजे हे चाळे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी करायचे नसतात, फक्त आपापल्या घरी करायचे असतात. पण मग स्मशान थोडीच सार्वजनिक जागा आहे, तिथे कोणीही कधी क्वचितच जाते. ते काही सार्वजनिक ठिकाण. तसे म्हटले तर ते घरच, काही जणांचे घर, काही जणांचे घर.
मी विचारांत बुडून गेलो. सांग ना, प्रिया माझे खांदे घुसळीत म्हणाली, का म्हणून तुला अशा ठिकाणी चावटपणा करावासा वाटतो? मला चावटपणा कुठेही करावासा वाटतो. मी शब्दांना कृतीची जोड देत म्हटले. बघ, मला भीती वाटते. अगं, असल्या गोष्टींना स्मशान अगदी आदर्श जागा. मी तिला जवळ घेत म्हटले. कुणी चिट पाखरू फिरकणार नाही इथं. पाहिलंस, सगळं कसं शांत आहे ते. खरोखरच सारे शांत होते, इतके की वरून एखादी टिटवी ओरडत गेली तरी दचकायला व्हावे. जळून गेलेल्या चितांची भुरकट पांढरे डाग सोडले तर तो जमिनीचा पट्टा अगदी काळा कुट्ट होता. काळी बारीक कणांची माती सर्वत्र पसरली होती. छोट्याशा गावचे स्मशान ते. ते काही फारसे मोठे नव्हते. अगर तिथे दगडाविटांनी बांधून काढलेला भागही फारसा नव्हता. छोटासा चौकोनी मैदान वजा पट्टा होता तो. पण आजूबाजूला पाहावे तर खाली ओठंगून राहिलेल्या आकाशाखेरीज काहीही दिसत नसे. आणि आता कातर वेळेच्या या वाढत्या अंधारात तर मैदानाच्या सीमा आकाशात मिसळून गेल्या होत्या आणि भास होत होता आम्ही दोघे काळ्याशार समुद्राच्या एका पांढुरक्या लाटेवर निश्चल पोहडल्याचा. काहीही असले तरी या गावात आल्यापासून स्मशान मला स्वतःचे घर असल्यासारखे आवडू लागले होते. तिथल्या निशब्द शांततेमुळे असेल की वातावरणाच्या गूढपणामुळे असेल, परंतु पहिल्यापासूनच मी स्मशानात रमलो. बराचसे वेळ तिकडेच काढू लागलो. प्रियाशी माझी पहिली भेट झाली ती देखील तिथेच. शांत वातावरण आवडत असल्यामुळेच तीही तिथे फिरायला आली होती. पुढे पुढे आम्ही ठरवून तिथेच भेटू लागलो होतो. ते स्मशान असल्याचे माझ्या बोलण्यात कधीतरी आले, पण त्यावर काहीच न बोलता ती फक्त भयचकितपणे मला बिलगली होती. आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडून गेलो होतो. पण नुसत्या ओळखीपासून ते एकमेकांच्या घन ओढीपर्यंतचा हा प्रवास आम्ही इतक्या थोड्या वेळात केला होता की आमचाच त्यावर विश्वास बसत नव्हता. पहिल्या भेटीतच आम्ही मनोमन समजलो होतो की आपण एकमेकांसाठी आहोत. शब्दांवाचून एकमेकांना हे नाते जाणवले. हरकती न घेता पटले. त्याचे बंधन एकमेकांनी मान्य केले आणि मग एक सुंदर स्वप्न सुरू झाले. त्या स्वप्नात आम्हाला वेगळी अस्तित्वे नव्हती, वागण्याच्या इतर जागा नव्हत्या. नाते एकच होते, एकमेकात मिसळून गेलेल्या युगानुयुगाच्या प्रणयी युग्मांचे. आणि जागा एकच होती, ते संकेतस्थळ, ते निशब्द गूढ मैदान, ते स्मशान.
काळ पुढे जातच नव्हता. जणू एकच एक लांबलचक भेट घडत होती. तिच्यात काल, आज, उद्याचे तुकडे पडतच नव्हते. दिवसांचे पदर एकमेकांत मिसळून गेले होते आणि हे दिवसही फार नव्हते. उणेपुरे आठ दहा दिवस. मला हे स्वप्न असेच चालू राहायला हवे होते, मात्र अधिक गहिरे होऊन. म्हणून आज मी तिच्या वडिलांना भेटून आमच्याविषयी सांगणार होतो. लग्नाचे पक्के करून टाकणार होतो. तिच्या वडिलांना मी प्रत्यक्षात पाहिलेले नव्हते, पण तिच्या तोंडून त्यांची वर्णने मात्र पुष्कळ ऐकली होती. ते शिस्तीचे भोक्ते आहेत, रागीट आहेत, जितके मायाळू तितकेच कोरडे आहेत वगैरे. मी आज त्यांना भेटणार असल्याचं तिला माहीत नव्हते. कारणे दोन. पहिले अगदी उघड, तिला मिळणार असलेला आनंद, आश्चर्याचा धक्का. आमचे गुपित तिच्या वडिलांकडे फोडल्यानंतर त्यांनी उत्साहाने तिला बोलावले असते. खरं का ग मी ऐकतोय ते, असे विचारले असते आणि दाराच्या पडद्याशी खेळत तिने लाजून जे चला काहीतरीच असे म्हटले असते आणि चोरून तिरप्या नजरेने माझ्याकडे पाहत मान खाली झुकवली असती. ते गोड दृश्य मला चुकवायचे नव्हते. त्यावेळी तिच्या गालांवर पडणारी खळी माझ्या मनात कायम घर करून राहणार होती. दुसऱ्या कारणाचा संबंध माझ्या स्वाभिमानी स्वभावाशी होता. माझा इरादा तसा दोन चार वेळा मी प्रियाच्या कानावर घातला होता. तेव्हा ती हसून म्हणाली होती, कॅप्टनना मी फार चांगली ओळखते. तू त्यांना एकदम विचारलंस ते फाडकन नाही म्हणतील आणि मग जन्मात आपले मत बदलणार नाहीत. त्यापेक्षा मीच हळूहळू त्यांच्या मनाची तयारी करते, मग ते नक्कीच परवानगी देतील. पण मला स्वतःला असली पळवाट नको होती. कुठल्याही कामात मला असला बोटचेपेपणा चालत नसे. मी सरळ जाऊन त्यांच्यासमोर उभा राहणार होतो आणि त्यांना सॅल्यूट करून म्हणणार होतो, कॅप्टन, माझं तुमच्या मुलीवर प्रेम आहे. मी तिच्याशी लग्न करणार आहे. Good night. पण यातले काहीच मी प्रियाला सांगितले नाही, कारण क्रियेविण वाचाळता व्यर्थ होती. शिवाय या क्षणी वाचाळतेपेक्षा कितीतरी अधिक मजेच्या क्रिया करण्याजोग्या होत्या. मी जमिनीवर आरामात पहुडलो होतो. बेडरूममध्ये ऐसपैस बिछाण्यावर लोळावे तितक्या मजेत प्रिया माझ्या कुशीत किलबिलत होती. बघ, सांगितलं तरी ऐकलं नाहीस. स्मशानात झोपू नये. कारणाशिवाय कोणी झोपतं वाटतं.
मी खट्याळपणे हसत म्हणालो. आणि आता फार सुंदर कारण आहे माझ्याजवळ. मी तिच्या माझ्यातले अंतर नाहीसे करण्याच्या उद्योगात होतो. तुला सगळ्यांचीच थट्टा वाटते? ती गंभीरपणे म्हणाली. मला भीती वाटते. स्मशान ही गोष्ट थट्टा करण्यासारखी आहे का? वेडाबाई, उगाच घाबरून जाऊ नका. घाबरून सोडायचे तर मला सुद्धा पुष्कळ गोष्टी सांगता येतील याच स्मशानातल्या. या स्मशानातल्या? तुला काय माहीत? माझ्या ओठांपासून आपले ओठ दूर करीत ती म्हणाली. मी ऐकले आहेत. मी म्हणालो. सांगतो हव्या तर. मग? इथं एका जोडप्याला एकत्र जाळलंय. दोघांचं फार प्रेम होतं एकमेकांवर. घरचा विरोध होता म्हणून दोघांनीही आत्महत्या केली. त्यानंतर त्यांना एकत्र जाळण्यात आलं. पुढे? त्यानंतर त्याच जागी आपल्यासारखं एक जोडपं येऊन झोपलं. मग त्यांचं काय झालं? त्यांना त्या प्रेमिकांच्या पिशाच्यानी झपाटलं. मुलाला मुलीच्या पिशाच्यानं आणि मुलीला मुलाच्या. रात्री झोपलेल्या मुलाला भास व्हायला लागला की आपल्या अंगावर मुलीचे केस पसरलेले आहेत. मुलगी अंथरुणात जाऊन पडली तर तिला काही बोचायला लागलं. पाहते तर हाडांचा तुकडा. झटकून टाकला तर आणखीन थोडा हाडांचा चुरा. बिछाना जितका साफ करावा तितकी त्यावर अधिकच हाडं जमा व्हायची. पाहता पाहता मुलीची शुद्ध गेली. तो मुलगा आणि ती मुलगी दोघांनाही वेड्यांच्या इस्पितळात ठेवलं होतं. तिथंच ती मेली. दोघंही. काळोख फार पडला होता. हवेतला गारठा देखील शहारे आणणारा होता. ती मला म्हणाली, हे सगळं माहीत असूनही तू इथे झोपलास स्मशानात? मी हसलो आणि म्हणालो, असल्या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होईल असं मला नाही वाटत. का? तिने विचारले. उत्तर न देताच मी चालू लागलो. ती देखील काही बोलली नाही. मुकाट्याने आम्ही डोंगर उतरू लागलो. डोंगराच्या पायथ्याशी झाडीतच तिचा बंगला होता. पांढरा शुभ्र बंगला. कितीदा तरी तिने मला तो लांबूनच दाखवला होता. आज मी तो जवळून आतून पाहणार होतो. अर्थात माझ्या बेताचा सुगावा तिला लागलेला नव्हता. बंगला दिसू लागताच ती माझा हात सोडून मी गेले म्हणत पळाली सुद्धा. मी थोडा वेळ इकडे तिकडे रेंगाळलो. मग सावकाश बंगल्याच्या दिशेने निघालो. छोटा कॉटेज वजा बंगला होता तो. आजूबाजूला गर्द झाडी. बंगल्याला लागून काही झाडे हौसेने लावलेली. बाहेरच छोटासा पोर्च होता. देखणा रेखीव, त्याच्या आधाराने वाढलेल्या वेली. दोन स्फटिकाच्या पायऱ्या चढून मी वर गेलो. छोटासा दरवाजा लाल चुटूक रंगाचा.
त्यावरची बेल वाजवली. आत सुरेल नाद घुमला. एखाद्या नाद मधुर वाद्यातून यावा तसा. मला भेटायला आलात? मी इथे आहे. माझ्या पाठीमागून अवचित शब्द आले. मी दचकलो. आपणच कॅप्टन का? माझ्यासमोर उभ्या असलेल्या उंचपुऱ्या दणकट मध्यमवयी माणसाला मी विचारायचे काहीतरी म्हणून विचारले. हो, या ना. इथेच बसलो तर काही हरकत नाही ना? पोर्चच्या एका बाजूला दोन गार्डन चेअर्स होत्या. तिथे मला नेत कॅप्टन म्हणाले. त्या दोन प्रशस्त वेताच्या खुर्च्यांमध्ये एक छोटे टेबल होते. टेबलावर एक विस्कीची आणि एक सोड्याची अशा दोन बॉटल होत्या. जवळच एका बशीत काजू होते. उजेड अगदी मंद, जवळजवळ अंधारातच जमा होणारा होता. मघा तिथे बसलेले कॅप्टन माझ्या ध्यानात आले नव्हते, ते बहुधा त्या अंधारामुळेच. तुम्हाला चालते ना? ग्लासमध्ये विस्की ओतत कॅप्टन म्हणाले. Please give me company. आणि त्यांनी ग्लास माझ्या पुढे ठेवला. सोड्याची बॉटल सरकवली. माझ्या मूळ बेताला हादराच बसला होता. इथले सगळे वातावरण वेगळेच होते, माझ्या कल्पनेपेक्षा खूप वेगळे. मी मनातल्या मनात शब्द जुळवत पीत राहिलो आणि कसे कोण जाणे माझ्या एकदम ध्यानात आले की शब्द जुळवून तरी काय उपयोग आहे. कॅप्टन साहेब ते ऐकून घेण्याच्या आणि त्यावर विचार करण्याच्या अवस्थेत नाहीत. पेग मागून पेग ते पोटात रिचवीत होते. काहीतरी बोलत होते, पण त्यांना मी कोण, कुठला याचे फारसे सोयर सुतक नसावे. You see, it is terribly lonely here. त्यांचा शब्द जड येत होता. But that is what I like about this place. You cannot imagine how I hate loneliness. स्वतःशीच उलटसुलट वाद घातल्याप्रमाणे परस्पर विरोधी विधाने करीत ते बरळत होते. एक दोन वेळा मी उठून आत जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला हाताला धरून खाली बसवले. निदान प्रिया तरी आतून येईल अशी मला आशा होती, पण तीही आली नाही. मी काहीसा काळजीत पडलो आणि हळूहळू माझीही तार लागली. मला काळजी वाटेनाशी झाली. जे काय सांगायचे ते उद्या परवा सावकाशीने येऊन सांगू असे मी ठरवले आणि मजेत पीत बसलो. थोड्याच वेळात तो पोर्च, आजूबाजूची झाडे आणि समोरचा तो दणकट माणूस ही स्पष्टपणे वेगवेगळी कळेनाशी झाली. डोके एका मधुर सुन्नपणाने भरून गेले. तरीही मी अजून पूर्णपणे आऊट झालो नव्हतो. मला समोर काय चालले आहे याचे चांगले भान होते.
एकाएकी कॅप्टन उठून आत जाऊ लागले. दाराशी गेले आणि त्यांचा तोल गेला. मला समजायच्या आत मी त्यांच्यापाशी धावत पोहोचलो होतो. मी त्यांना उठवले, दार ढकलले. ते उघडेच होते. कॅप्टन बेडरूमच्या दिशेने जात होते. मी त्यांना धरून त्यांच्याबरोबर चाललो होतो. आत कुणाचीही चाहूल नव्हती. रात्रीची वेळ असल्यामुळे गडी माणसे बहुधा निघून गेली असावीत. पण प्रिया, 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 मी हाका मारल्या. कॅप्टननी मला हात हलवून नकारार्थी खूण केली. मला नीटसा अर्थ कळाला नाही, पण बहुधा ती झोपली असावी आणि तिला उठवण्याची कॅप्टन साहेबांची इच्छा नसावी. खोलीत पोहोचताच कॅप्टन पलंगावर आडवे झाले. मी परत फिरलो. जाण्यापूर्वी प्रियाला सांगून जावे असे फार मनात आले, पण तिला उठवणे जीवावर आले. एका विचाराने मी थबकलो. आज रात्री इथेच राहिलो तर? विस्कीची सुस्ती अंगभर पसरत होती. ताणून द्यावेसे वाटत होते. या अवस्थेत काळोखातून धडपडत घरी जायचे. घरी म्हणजे खोलीवर. खोलीवर वाट पाहणारे कोण होते? मी तिथेच एका कोचावर हातपाय पसरले. एकाएकी अंगाखाली मऊ मऊ गुळगुळीत असे काहीतरी लागले, म्हणून मी परत उठून बसलो. दचकण्यासारखे त्यात काही नव्हते. केसांना लावतात तसले ते एक गंगावन होते. मी ते बाजूच्या खुर्चीवर टाकले आणि परत कोचावर पसरलो. क्षणार्धात मी झोपेच्या काळेशार लाटांवर तरंगू लागलो. अचानक एका विलक्षण भासाने मी जागा झालो. मला वाटले प्रिया माझ्या कुशीत आली आहे. तिचे केस माझ्या कुशीवर घासत आहेत. अर्धवट झोपेत मी तिला थोपटू लागलो. एकदम माझे डोळे खाडकन उघडले. माझ्या कुशीत कोणीही माणूस नव्हते, पण केसांचा एक पिसारा मात्र माझ्या छातीवर फिरतच होता. मी दिवा लावण्यासाठी धडपडत उठलो. दिवा लावणे इतके सोपे मुळीच नव्हते. एकतर माझी गुंगी आणि झोपही अजून पुरती उतरलेली नव्हती. दिव्याच्या बटनाची जागाही शोधून काढायची होती. शिवाय त्या अनोळखी जागेतले फर्निचर एकसारखे वाटेत येत होते. आणखीन आणखीन ते मऊ गुळगुळीत केस, ते माझ्या अंगभर हुळहुळत होते. कसाबसा धडपडत मी दिवा लावला. खोलीत माझ्या खेरीज दुसरे कोणी नव्हते. माझ्या अंगावर देखील केस बीस काही येऊन पडले नव्हते. मघाचे ते गंगावन देखील मी टाकले त्याच खुर्चीत शांतपणे पडून होते. मी स्वतःच्या खुळेपणाला हसलो.
व्हिस्की प्रमाणाबाहेर घेतल्याबद्दल स्वतःला दोष दिला आणि परत झोपण्यासाठी दिव्याच्या बटनावर हात ठेवला. मात्र समोरच्या खिडकीत लक्ष जाऊन मी विलक्षण दचकलो. खिडकीत काळे भोर गुळगुळीत असे स्त्रीचे लांबसडक केस लोंबकळत होते, जसे काही न वर दिसण्याजोगे एखादे मुंडके टांगलेले असावे आणि त्या मुंडक्याचे केस तेवढे खाली लोंबावेत तसे. नक्की नक्की हे भयंकर दृश्य, हा भास, भासच. त्या भासाकडे पाठ फिरवून मी खोलीत वळालो आणि पुन्हा एकदा दचकलो. खुर्चीत मघाचे ते गंगावन नव्हते. खोली माझ्याभोवती गरगर फिरू लागली. मी धीर करून खिडकीकडे पाहिले. ते लोंबकळणारे केस आता तिथे नव्हते. मी एक सुस्कारा सोडला आणि एकाएकी माझ्या दोन्ही खांद्यांवर केसांच्या दोन बटा येऊन पडल्या. मी त्या काढून टाकू लागलो, झटकू लागलो, पण त्या झटकल्या जाईनात. उलट झटकणाऱ्या माझ्या हातांभोवतीच त्या बटांचे विळखे पडू लागले. माझ्या दोन्ही बाजूंनी त्या दोन जाडजूड काळ्या भोर बटा सापासारख्या माझ्या अंगावर चढू लागल्या. माझ्या गळ्याच्या रोखाने मऊ काळ्याशार वळवळणाऱ्या सुटलेल्या केसांच्या एकत्र जुडी झालेल्या. केस, भयंकर केस, लांब लांब भयंकर केस. मी किंचाळलो, न थांबता किंचाळतच राहिलो. कॅप्टन धावत येऊन दारात उभे राहिले, तरी मी किंचाळतच होतो. त्यांनी माझ्या भोवती दोन्ही हात टाकून मला छातीशी धरले. तेव्हा कुठे माझी किंकाळी थांबली. केस, केस, मी स्फुंदत होतो. ते माझा जीव घेणार आहेत. I C, माझा घाम पुसत ते म्हणाले. आता इथे कुठं केस नाहीत. दिसतात का तुला? दिसतात? मी हळूहळू धीर करून आजूबाजूला पाहिले. केसांचा मागमूसही नव्हता. भास, असा भयंकर भास झाला मला. माझ्या अंगावरचा काटा अजून गेला नव्हता. भास नव्हता तो, कॅप्टन म्हणाले. आता ते चांगले शुद्धीवर आलेले दिसत होते. ती आणि तिचा प्रियकर. तिला हाडांचा भास व्हायचा आणि त्याला केसांचा. या भासांमध्ये खंगून खंगून दोघं मेली. डोंगर माथ्यावर त्यांना जाळलं आणि आता ती झपाटतात. तो बायकांना, ती पुरुषांना, तुझ्यासारख्या. झपाटतात? भीतीने माझ्या तोंडून शब्द निघत नव्हता. हो, या असल्या अवस्थेत तू मेलास तर तू देखील दुसऱ्यांना झपाटशील, पण मी तुला मरू देणार नाही. मांत्रिक करीन, डॉक्टर करीन, पण मी तुला मरू देणार नाही. तुम्ही काय बोलताय मला समजत नाही. मरू देणार नाही, कारण तुझी जबाबदारी माझ्यावर आहे. तुला तिनं झपाटलंय. डोंगरावर स्वतः हाय खाऊन मेली, आता दुसऱ्यांना झपाटते. कोण कोण? तीच, जिचं दुःख विसरण्यासाठी मी असा बेसुमार पितो, ती ही. त्यांच्या बोटाच्या रोखाने मी भिंतीवर पाहिले. तिथे तिचा फोटो होता. केसांचा पिसारा एका खांद्यावरून पुढे घेतलेला, गालाला पाकळीसारखी खळी. माझी प्रिया. फोटोखाली दोन तारखा होत्या, एक तिच्या जन्माची आणि दुसरी तिच्या मृत्यूची. तर मित्रांनो, ही होती आपली रत्नाकर मतकरी लिखित प्रिया ही भयकथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन भयकथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतेच.